विजय वडेट्टीवार यांनी केलेले वक्तव्य हा काँग्रेसचा विचार नाही, असे म्हणत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांनी हेमंत करकरे यांच्या संबंधित वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्याबाबत काँग्रेस पक्षाची भूमिका सावरण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही हेमंत करकरे यांचा आदरच करतो. काँग्रेस कायम सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा पक्ष असल्याचे त्यांनी म्हटले आहे. वडेट्टीवार यांच्या मताशी काँग्रेस सहमत नाही, त्यांनी देखील केवळ पुस्तकातला मुद्दा वाचला असल्याचे ते म्हणाले. माजी एटीएस प्रमुख हेमंत करकरे यांना दहशतवादी अजमल कसाबने गोळ्या घातल्या नाहीत तर आरएसएसशी निष्ठा असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याने गोळ्या झाडल्या होत्या, असा दावा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. या मताशी काँग्रेस सहमत नाही, ते त्यांचे वैयक्तिक विधान असल्याचे चेन्निथला यांनी म्हटले आहे. मुंबईतील 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात माजी एटीएस प्रमुख हेमंत करकरे यांना दहशतवादी अजमल कसाबने गोळ्या घातल्या नाहीत तर आरएसएसशी निष्ठा असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याने गोळ्या झाडल्या होत्या, असा दावा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. वडेट्टीवार यांनी या खटल्याचे प्रतिनिधित्व करणारे वकील आणि उत्तर मध्य मुंबईतील भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम यांना देशद्रोही ठरवले होते. विजय वडेट्टीवार यांनी दावा केला होता की आरोपी पोलीस अधिकाऱ्याला संरक्षण देण्यासाठी उज्ज्वल निकम यांनी पुरावे लपवले. निकम हे वकील नसून देशद्रोही आहेत. ते म्हणाले की भाजप एका देशद्रोही व्यक्तीला का संरक्षण देत आहे आणि अशा व्यक्तीला लोकसभा निवडणुकीत उमेदवारी का दिली, असा माझा प्रश्न आहे. या वादग्रस्त वक्तव्यावरून भाजप युवा मोर्चाने रविवारी नागपुरातील वडेट्टीवार यांच्या निवासस्थानी जोरदार निदर्शने केली होती.